उत्तर अरे उत्तर तुमच्या अहो तुमच्या नेत्यांच्याच प्रश्नाचं उत्तर, तुम्चा। उत्तर देतोय ते तर ऐकून घ्या त्यांचं ऐकून घे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ऐकायला उत्तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो तुम्ही आपण बसा तुम्हाला संधी देतो बसा बोला मंत्री मोदी आता तुमच्याच नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय ते ऐकून घ्या नाही समाधान झालं तर अध्यक्ष सांगतील ना काय सांगायचं ते मी मगाशी तेच सांगितलं सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य वरुण शेरदेसाई सन्मान्य राम कदम साहेब आणि आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जे प्रश्न मांडलेले आहेत त्यांचं लिखी त्यांनी जर माझ्याकडे तशा पद्धतीचं पत्र दिलं तर माझ्या स्तरावरती मान्य मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी आम्ही बैठक घेऊ सन्मान्य सदस्यांचा विचार त्याच्यामध्ये समाविष्ट करू विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भामध्ये बोलवू आणि कशा पद्धतीनं पॉइंटेड म्हणजे आपल्याला ना हरकत केंद्राची मिळाली पाहिजे आणि हे प्रकरण ही झोपडपट्टी पुनर्विसा विकासाचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत यासाठी जी सकारात्मक पावलं उचलायची पर्याय एक पर्याय दोन पर्याय तीन आपल्या गृहनिर्माण विभागाच्या स्तरावर आपण तयार करू मान्य मुख्यमंत्री महोदयांकडे ते सादर करू आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करून केंद्राकडे कर टॉप प्रायोरिटीवरती या सगळ्या प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल चला अध्यक्ष महोदय माझी मूळ लक्षवेधी होती त्यावर मला उत्तर मिळालं नाही मातकळकर त्यामुळे मी जे मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होत तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रिफिंग तेवढंच झालं असेल अध्यक्ष आहे मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट नाही पण मला अधिकार आहे ना तो अधिकार मला आहे ना तो अहो पण तो अधिकार माल ना तो अधिकार माल आहे ना हो पण तो अधिकार माल आहे ना तो अधिकार सांगा आहे मी ब्रिफिंग वर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा भय काय की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम उत्तर हो होतं दोन हजार सतरा पासन या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझं एवढ मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न मंत्री मोदय सन्मान्य अध्यक्ष मोदय आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडे अपुरं ब्रिफिंग आहे अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचंय दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर घ्या हे काय हे काय विचारलं हे काय विचारलं अरे हे काय प्रश्न विचारला उत्तर घ्यावं लागेल उत्तर घ्यावं असं नाही असं नाही काय आदित्यजी नाही नाही उत्तर घ्यावं लागेल ना नाही काय बघा खाली बघा काय समजा खाली तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री मोदी उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना अरे उत्तर देणार माझ्याकडे बावीस काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ ला माननीय एकनाथजी एकना शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिलं एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं उत्तर अरे काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगाय तुम्ही काय केलं ते झालं अरे आमची काय खाली बसा तुम्ही अरे तुम्ही काय केलं काय केलं आम्ही केलं खाली बसा तुम्ही काय केलं उत्तर बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं तुम्ही आहे खाली बसा आपण काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा नाही नाही खाली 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 बसा आपण खाली बसा बघा हे बघा तुम्हाला देतो बसा राह आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा सर्व खाली बसा आदित्याची खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय तेच सांगतोय आपण सर्व जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर देता खाली बसा जागर बसा जागेर बसा देतोय देतोय आपण आपण देतो, देतो आपण बसा आपण जागर बसा चला काय तुमचं काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब बसून घ्या गिरीजी घ्या जागेवर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा हो आपण तुम्हालाच बोलतो अतुलजी एक मिनिट आपण जागेवर बसा एक मिनिट सर्वांनी जागेवर बसा अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मात जन्माला हुशार होऊन आले का, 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 लाज, लाज लाज का, लाज का हे अध्यक्ष मोदय लाज काय लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय बोलणार मंत्री मोदया लाजूया पुढे जाऊया उच्च मंत्री मोदयाचं उत्तर द्या मंत्री मोदय नाही आता आता मंत्री मोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया पटतोय का बघा हे नाही नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या लक्षवेधी ना आपल्याला न्याय द्यायला सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या याच्यानंतर उत्तर द्या हा तुम्हाला अध्यक्ष देतो एक सन्मान्य अध्यक्ष महाराज हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा ते रेकॉर्ड आपण काढा आपण ते रेकॉर्ड तपासा मी काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कोणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगा मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कुणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच लागायचं काय कारण आहे एवढं लागेल काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारखा पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदम साहेबांचं नाव घेतलं उभा त्याचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्स ची संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं ठीक आहे आणि काय उत्तर देऊ आता चला शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय या लक्षवेधीचे आणि हा जो